नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे. Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. सध्या हिवाळा चालू झाला आहे, तर हिवाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश करावा याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, नवीन लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर पण करा. हिवाळ्यामध्ये सगळीकडे थंडी असते, रुक्ष वातावरण असतं, त्वचा रुक्ष पडते, कोरडी पडते. त्याचबरोबर आपला अग्नी जो असतो तो खूप प्रदीप्त असतो, म्हणजे भूक खूप चांगली लागते. रात्र मोठी असल्यामुळे सकाळी उठलं की भूक लागते. तर अशा वेळी आपण कुठला आहार घ्यावा, म्हणजे कुठल्या पदार्थांचा आपल्या आहारात समावेश करावा याबद्दल बघूया. तर हिवाळ्यामध्ये शक्यतो मधुर आम्ल लवण आणि स्निग्ध आणि गुरु असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. ज्यांना डायबिटीस नाही आहे त्यांनी गोड पदार्थांचा समावेश नक्की ह्या ऋतूमध्ये करा. पण गोड पदार्थ खात असाल तर ते जेवणाच्या सुरुवातीला खावा, कारण आयुर्वेदानुसार जेवणाच्या सुरुवातीला अग्नी हा प्रदीप्त असतो. त्यामुळं आपण कुठलाही जड पदार्थ किंवा गोड पदार्थ जर खाल्ला तर तो सहज पचून जातो आणि त्याचा कुठलाही त्रास आपल्याला होत नाही. याचबरोबर पचायला असे जड आणि गुरु पदार्थ देखील ह्या ऋतूमध्ये पचतात. याचबरोबर आपल्या खाण्यामध्ये गहू म्हणजे गव्हाची पोळी ही अवश्य ठेवा, कारण गहू हे आयुर्वेदानुसार मधुर रसात्मक आहेत, ते स्निग्ध आहेत आणि संधानकर आहेत, म्हणजे हाडांना जोडून ठेवणारे आहेत. त्यामुळे या ऋतूमध्ये पोळी किंवा गव्हाच्या पदार्थांचा समावेश नक्की करा. त्याचबरोबर बाजरी म्हणजे बाजरीची भाकरी आणि लोणी अवश्य खावा, कारण बाजरी ही देखील मधुर आहे, जड आहे आणि उष्ण आहे. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये ती चांगल्या प्रकारे पचते आणि त्याचा फायदाही आपल्याला चांगल्या प्रकारे होतो. ह्या ऋतूमध्ये सगळ्या डाळी आपल्या आहारात ठेवायच्याच आहेत. हिरवे मूग, तूर डाळ, मसूर, हरभरा ह्या सगळ्या डाळी ठेवायच्या आहेत. पण यासोबतच महत्त्वाची म्हणजे उडीदाची डाळ ही या ऋतूमध्ये खूप चांगली आहे. ती पचायला जड आहे, गुरु आहे, उष्ण आहे, त्यामुळं ह्या ऋतूमध्ये ती चांगल्या प्रकारे पचते. त्याचबरोबर उडीदाच्या डाळीमुळं शक्तिवर्धक आणि बलवर्धनाचं काम हे खूप चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळं उडीदाच्या डाळीचे पदार्थ ह्या ऋतूमध्ये अवश्य घ्या. दूध दूध हे देखील मधुरसात्मक आहे, जड आहे आणि शक्ती वाढवणारं आहे. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये दूध, दुधाचे पदार्थ म्हणजे दही, दही तसं आपल्याला बघायला गेलं तर वरवर थंड वाटतं, पण दही हे उष्णवीर्यात्मक आहे. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये दुपारच्या वेळी जेवणानंतर किंवा जेवणामध्ये दही अवश्य सेवन करा. ज्यांना दह्यामुळे त्रास होतो त्यांनी दही दह्यामध्ये साखर किंवा मध घालून खाल्लं तरी चालेल, पण दही हे ताजं असलं पाहिजे आणि दही शक्यतो रात्री घेऊ नका. याचबरोबर तूप आणि लोणी यांचा देखील समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा. याचबरोबर ह्या ऋतूमध्ये तीळ, शेंगादाणे, जवस, पौष्टिक लाडू, डिंकाचे लाडू किंवा अळीवाचे लाडू, त्याचबरोबर मेथ्यांचे लाडू हे अवश्य आपल्या खाण्यामध्ये ठेवा.
हा ऋतू जो आहे तो निसर्गाकडून आपल्याला बल देणारा असा ऋतू आहे. यालाच हेल्दी सीझन असं देखील म्हणतात. ह्या ऋतूमध्ये आजार हे कमीत कमी होतात. जरी सर्दी खोकला जरी झाला तरी तो पटकन बरा होतो. कुठलेही साथीचे रोग शक्यतो ह्या ऋतूमध्ये येत नाहीत. ह्या ऋतूमध्ये अग्नी प्रदीप्त असतो, त्यामुळं शक्यतो उपवास करू नका, कारण प्रदीप्त झालेला अग्नी हा ज्यावेळी काहीही पचन करायला मिळालं नाही तर त्यावेळी तो आपल्या शरीरातले धातूंचं पचन करतो आणि त्यातून अशक्तपणा किंवा वेगवेगळे आजार व्हायला, वात वाढायला मदत होते. त्यामुळे शक्यतो उपवास ह्या ऋतूमध्ये टाळा. ह्या ऋतूमध्ये सगळ्या प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या, फळं ही उत्कृष्ट प्रकारची मिळतात आणि चांगल्या दर्जाची मिळतात. त्यामुळे ह्या सगळ्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये नक्की करा. हिवाळ्यामध्ये त्वचा ही रुक्ष असते, कोरडी असते, काही प्रमाणात वात वाढलेला असतो. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये अभ्यंग जरूर करा. पूर्ण अंगाला तेलाने मसाज करा आणि गरम पाण्याने आंघोळ करा. याने शरीरातला वात कमी व्हायला, त्याचबरोबर त्वचा स्निग्ध व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. यासाठी आपण तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकतो. त्याचबरोबर पोटातून देखील स्निग्ध पदार्थ जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तेल आणि तुपाचा अवश्य समावेश आपल्या आहारात करा. त्यांनी वाढलेला वात कमी व्हायला आणि कोरडेपणा किंवा रुक्षपणा कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.